एकनाथ शिंदे यांनी पुन्हा स्वतःची असणारी पॉवर काही आहे हे दाखवून दिलेलं आहे. जे BJP असं म्हणत होतं की आम्ही असताना स्वतंत्र लढणार कॉर्पोरेशनमध्ये, त्यांना आता असताना माघार घ्यावी लागलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी अमित शहालाच स्वतःच्या खिशामध्ये घातलंय असं त्या ठिकाणी दिसतंय. ही असणारा एकनाथ शिंदे यांची किमया असं मी त्या ठिकाणी मानतोय की BJPला सर्व महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेचा शिवसेनेबरोबर युती करून लढणार अशी असणाऱ्या बातम्या आता यायला लागल्या. जे काही विधानसभा घडल्यानंतर एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं नाही, या युतीवरनं असणारं एकंदरीत दिसतंय की महिन्या दोन महिन्यामध्ये एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत का, अशी परिस्थिती उभी राहिली असं मी त्या ठिकाणी मानतोय. शरद पवार हे आज सारं चाणक्य म्हणून मानल्या जातात, ही वस्तुस्थिती आहे, त्यांना नाकारता येत नाही. पण मध्यंतरी एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची बैठक झाली, त्या बैठकीच्या निमित्ताने जे काही संदेश द्यायचे होते ते संदेश त्या ठिकाणी दिले अशी परिस्थिती आहे. आणि आता बघायचा वेळ आहे की एकनाथ शिंदे पुन्हा आपल्या पदरामध्ये मुख्यमंत्रीपद पाडून घेतायत का, हे मला वाटतं बघण्यासारखं राहील राजकारणामध्ये असं मी त्या ठिकाणी मानतो.
साहेब, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यावेळेस त्यांना व्हायचं होतं, आकांक्षा अर्थात कुणाची लपून राहिली नव्हती, पण महापालिकेत त्यांना डावललं जाईल असं वाटत होतं म्हणून त्यांनी तो शहांना दिल्लीत भेटून आघाडी आणि युती करायचं ठरवलं.
आता मला माहीत नाही, मला जे दिसते आणि ज्याच्यावरनं आहे ते मी आपल्यासमोर मांडलेलं आहे.
भाजप सगळीकडे सांगत फिरत होतं की आम्ही एकत्र, म्हणजे पुण्याचा जरी विचार केला तर आम्ही
म्हणून मी म्हणालो ना की अमित शहा सारख्याला सुद्धा एकनाथ शिंदे आपल्या खिशामध्ये टाकू शकतात.
अधिवेशन चालू आहे.
ही असणारी एकनाथ शिंदेची किमया असं मी त्या ठिकाणी मानतोय. Thank you. चला
सर, फक्त एक प्रश्न विधानसभेचा आहे.
आगामी महापालिका निवडणुका ज्या आहेत राज्यातल्या, वंचित कुणासोबत आघाडी करणार आहे का?
हा, काल पिंपरीमध्ये झालं, आज पुण्यामध्ये करताय.
तुम्ही आता बघितलं असेल की खेळ आताच सुरुवात झालेली आहे.
त्याच्यामुळे असं हे बीजेपीच्या बाजूने सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय. एनडीएमध्ये अजून काय होणार आहे का हे आम्ही पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पॉलिटिकल भूमिका घेऊ. पण एवढं निश्चित आहे की युती करूनच आम्ही ह्या निवडणुका लढवणार आहोत.
सर, पण मग कुणासोबत जायला पॉझिटिव्ह आहात?
पण महाविकास आघाडीतल्या कुठल्या पक्षाने, कुठल्या मोठ्या पक्षाने तुमच्याशी संपर्क साधलाय की महायुतीतल्या?
नाही, माझं म्हणणं असं आहे की त्याच्यातल्या सगळ्याच पक्षाने युती साधलेल्या आहेत, नाही असं नाही. नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी काही ठिकाणी अजित पवारांबरोबर बसलेली आहे, काही ठिकाणी असणारे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बसलेली आहे, काही ठिकाणी काँग्रेसबरोबर बसलेली आहे, तर काही ठिकाणी शरद पवारांची जी आहे त्याच्याबरोबर बसली.
की पुढे पुढे ये, पुढे मी लिहितोय.
त्याच्यामुळे लेफ्ट राईट सेंटर असं तुम्ही म्हणाल, बीजेपी सोडून वंचित बहुजन आघाडीची युती झालेली आहे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्या अंदाजानं बहुतेक ते चित्र राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे राज्यासाठी एक पॉलिसी अशी काही ठरवता येणार नाही.
साहेब, अधिवेशन पार पडलं. इतिहासात पहिल्यांदा असं झालंय की म्हणजे आमच्या माहितीनुसार तर पहिल्यांदाच की दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाहीये, म्हणजे विधानसभेत पण नाही आणि विधान परिषदेत पण नाहीये.
नाही, तेवढं
अधिवेशनात प्रश्न मार्गी लागतील लागले?
संख्या असे संख्या वरती विरोधी पक्ष पद हे दिलं जातं. आता कुठल्याही पक्षाकडे तेवढं संख्या नसल्यामुळे ते विरोधी पक्षपद दिलं नाही. मी असं मानेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्ष यांनी एक औचित्य दाखवलं पाहिजे होतं की नसला तरी सिंगल लार्जेस्ट पार्टी जी आहे त्या सिंगल लार्जेस्ट पार्टीचा अध्यक्ष आम्ही विरोधी पक्ष म्हणून स्वीकारायला तयार आहोत, किंवा जो विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाने बसून एक मान कोणाचं ते नाव सुचवावं. हे मला वाटतं पॉलिटिकल मॉरॅलिटी जी आहे ही भारतीय जनता पक्षाने दाखवली पाहिजे होती. पण दुर्दैवाने भारतीय जनता पक्षांनाच सगळेच पक्ष संपवायचे असल्यामुळे ते हे औचित्य दाखवणार नाही.
सर, हिंदीमध्ये सर, संसद पर आतंकी हमले की आज 24वीं बरसी है, क्या कहेंगे?
देखिए, दो बातें हैं. एक तो पार्लियामेंट पे हमला हुआ था, ये बात सही है.
कुणाचा?
उस वक्त मेंबर ऑफ पार्लियामेंट हम भी थे वहाँ पर.
जम्मू और कश्मीर की पुलिस जो है, उन्होंने जो आतंकवादी है उनका पीछा किया था. दिल्ली पुलिस को जो है उसकी जानकारी उन्होंने दे दी और वहाँ उनका रोल ख़त्म हुआ.
हेलो.
लेकिन दिल्ली पुलिस वालों ने उन पे जो जांच करनी चाहिए और नज़र रखनी चाहिए, वहाँ दिल्ली पुलिस के हाथ से वो निकल गए, फिसल गए. लेकिन एक किसी को जो जिसकी जिम्मेदारी थी पुलिस डिपार्टमेंट में, उस वक्त भी किसी पर कार्रवाई नहीं हुई. ये लापरवाही किसकी थी? यादव जी जो थे, वॉच एंड वार्ड के जो एम्प्लॉयज़ थे वहाँ के, उनकी जान चली गई. श्रद्धांजलि आज भी उनको दी जाती है. लेकिन सही श्रद्धांजलि जब होगी कि दिल्ली पुलिस के अंदर जिनके पास, जिनको जम्मू एंड कश्मीर, हरियाणा, पंजाब के पुलिस ने इंफॉर्मेशन दी थी कि और नज़र रखने की ये दिया था, जिसने ढीलापन दिखाया उस पर कार्रवाई होनी चाहिए. वो आज तक कार्रवाई दिखाई नहीं दी है. तो ये मैं कहूँगा कि ये लापरवाही पार्लियामेंट के वक्त भी हुई और ये लापरवाही जो है वो बम्बई ब्लास्ट जो हुआ उसमें भी दिखाई देती है.
आपने कहा
मुंबई में जो अटैक हुआ 26/11 का जो है ताजमहल पे, उस वक्त भी दिखाई देती है कि कुछ पुलिस अधिकारी ने जानबूझकर जो इंटेलिजेंस की इंफॉर्मेशन आई थी, 24 घंटा उसको रोका और नीचे येलो गेट पुलिस स्टेशन जो है, कुलाबा पुलिस स्टेशन जो है, जिनको भेजना चाहिए था उनको भेजा नहीं है और उन पर भी कोई कार्रवाई नहीं हुई है. ये मेरे ख्याल से जो है हम लोग बनाना स्टेट बन चुके हैं, तो ये ऐसे कार्रवाई पर जो मेरे ख्याल से हम लोग ना टिप्पणी करें तो अच्छा है, ऐसा मैं मानता हूँ.
आपने कहा कि एकनाथ शिंदे फिर से एक बार मुख्यमंत्री बन सकते, क्या बताएंगे?
देखिए, जिस तरह से बीजेपी का रुख था कि हम किसी के साथ समझौता नहीं करेंगे, महानगर पालिका के कॉरपोरेशन की चुनाव है, जिला परिषद की चुनाव है, हम लोग अकेले लड़ेंगे करके था. मैं ये मान के चलता हूँ कि एकनाथ शिंदे ने जो है वो अमित शाह को अपने कब्जे में ले लिया है और अपने कब्जे में लेने के बाद उन्होंने महाराष्ट्र के बीजेपी के यूनिट को कहा है कि आपको एकनाथ शिंदे की जो शिवसेना है उनके साथ में समझौता करके लड़ना है. तो यही संदेश दिखाई देता है कि उनकी जो एकनाथ शिंदे की जो मुख्यमंत्री की बस इलेक्शन के बाद जो छूट गई थी, वो दोबारा मिलने की उम्मीद बन गई है और आश्चर्य नहीं होना चाहिए कि अगर 2-2.5 महीने के बाद वो अगर मुख्यमंत्री बनते हैं तो महाराष्ट्र के लिए कोई आश्चर्य की बात नहीं होगी, ऐसा मैं मानता हूँ.
सर, वेगळा विदर्भ जो आहे तो मागितला जातो. अचानकच हा मुद्दा विधानसभेच्या आधी बावनकुळेंनी लावून धरला. वेगळ्या विदर्भाला काय तुमचं समर्थन असेल वंचित म्हणून, प्रकाश आंबेडकर म्हणून?
माझं एक लक्षात घ्या की इथे असताना दोन महत्वाची पिकं आहेत. एक ऊसाचं पीक आहे आणि दुसरं कापसाचं पीक आहे. वेगळ्या विदर्भाची मागणी जी आहे ती माझ्या अंदाजानं आता जोर धरायला लागेल असं मला असं वाटतं. याचं कारण असं आहे की फॉरेन एक्सचेंज अर्निंग जे आहे हे कापसामधून फार मोठ्या प्रमाणात होतं आणि त्याचा पेरा जो आहे तो आता कमी व्हायला लागलेला आहे. त्याच्यात अनेक कारण आहेत आणि मुख्य कारण म्हणजे जे संतुलित पूर्वीची पॉलिसी होती ती संतुलित पॉलिसी आता काही राहिलेली नाही. आणि दुर्दैव मी असं म्हणेन की देवेंद्र फडणवीस विदर्भाचेच आहेत. त्यांच्याकडे कारभार असताना विदर्भाच्या कापसाकडे असताना जो दुर्लक्ष केला जातोय आणि आज आपण बघत असाल की तिथल्या शेतकऱ्यांचं जे आहे ते गळचेपीचं धोरण चाललेलं आहे. एक अधिकार संपलं, CCIचे खरेदी करते. CCIचा भाव चांगला आहे, 8,500, 8,250पर्यंत असणारा भाव प्रति क्विंटल आहे, परंतु त्याला अट लावलेली आहे आणि ती अट म्हणजे की तुम्ही किती पेरलंय याचा हिशेब नाही, तर आम्ही एकरी फक्त 5 क्विंटल कापूस प्रत्येक शेतकऱ्याकडून खरेदी करणार. प्रत्यक्षात उत्पादन आपण ह्या वर्षी बघितलं तर प्रत्यक्षात यावर्षी उत्पादन जे आहे ते वाढलेलं आहे आणि पावसाच्या ह्याच्यामुळे मी असं म्हणेन की एकरी 12-13 एकर क्विंटल कापूस पिकतोय अशी परिस्थिती आहे. 5 एकर ज्या 5 क्विंटल जे आहे ते 8,000 तो विकतोय आणि उरलेला जो आहे तो 6,500 त्याला विकावं लागतंय. तेव्हा शासनाकडे आम्ही असं म्हणालो होतो की त्याच्यामध्ये 12.5, म्हणजे 12.5 क्विंटल प्रत्येक शेतकऱ्याकडून आपण असताना जर विकत घेतलं तर त्याला न्याय मिळेल. आता सरकार तो निर्णय घेणार नसेल तर वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा हा जो कापूस पिकवण्याचा आणि चंद्रपूरचा अर्धा भाग हा जो कापूस पिकणारा एरिया आहे आणि तो मेन पीक जे आहे त्याच्यामधली रिसेंटमेंट सुरुवात झाली आहे एक दिसते आणि तिथूनच हा वेगळा विदर्भाचा मुद्दा उपस्थित होतो अशी परिस्थिती आहे.
दिल्लीमध्ये शरद पवारांचा वाढदिवसाचा कार्यक्रम झाला, अजित पवार त्या वाढदिवसाला होते. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा की दोन राष्ट्रवादी एकत्र येणार. अजितदादा काय मेसेज देण्याचा प्रयत्न करतात?
काय नाही त्यात असं आहे, मी त्यांच्या पक्षाचा थोडी सदस्य आहे.
नाही, पण एकनाथ शिंदेचं ऐकत आहेत, मग अजितदादाचं ऐकत नाहीत का महायुतीत?
Thank you,
कारण त्यांच्या पक्षाला तर वेगळं लढा असं सांगितलं.
thank you. आता मी काय सांगू शकतो, ते बीजेपीचा सदस्य नाही ना मी. Thank you.
ठीक आहे.